वाव, मस्तच अशी तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी आपण तयार केलेली आहे. तर ही तुरीच्या दाण्यांची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि फारच चविष्ट आणि स्वादिष्ट आहे. आणि तुरीच्या दाण्यांच्या भाजीच्या रेसिपीसोबतच आपण तुरीच्या दाण्यांचे फायदे देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग हे सारं आपण जाणून घेऊयात.
नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, शिल्पासोबत तुमचं स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काय मध्ये स्वागत आहे. तर बघा, आज आपल्याकडे तुरीच्या शेंगा आहेत. या तुरीच्या शेंगांची सुंदर अशी भाजी बनवायची आहे. हिवाळ्यात मिळणारा तुरीच्या शेंगा एक पौष्टिक आणि रुचकर घटक आहे. खूपच सुंदर या दाण्यांपासून भाजी बनवली जाते. तिखट, गोड, चटपटीत असे बरेचसे पदार्थ आपण बनवू शकतो. या तुरीच्या दाण्यांचा वापर करून खूप छान उसळ, आमटी, कढी, भात, भाजी अनेक पदार्थ केला जातात. शिवाय या ओल्या शेंगा निखाऱ्यामध्ये भाजून त्यातील दाणे नुसतेच खाल्ले जातात किंवा मिठामध्ये वाफूनही खाल्ले जातात. खूप सुंदर आणि चविष्ट लागतात. या तुरीच्या झाडांपासून भरपूर म्हणजे झाडांचा, पानाचा, सालीचा, मुळांचा वापर औषधे, जनावरांसाठी खाद्य तसेच इतर जीवनावश्यक वस्तू बनवण्यासाठी केला जातो. तुरीच्या दाण्यांमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, पोटॅशियम असे अनेक घटक असतात. यातील फोलेट या घटकामुळे अशक्तपणा दूर होण्यास मदत होते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, हृदयाचे आरोग्य नियमित राहण्यास तूर फायदेशीर आहे आणि यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. म्हणून तज्ज्ञांच्या सल्ल्याने तुम्ही तुरीचा वापर योग्य प्रमाणात आहारामध्ये करायला हवा. आता पाहूयात आपण याची भाजी कशी बनवायची आहे ते. अशा प्रकारे शेंगा आपण सोलून घ्यायच्यात. हे पहा, असे सुंदर असे भरीव दाणे निघतायत. हे आपल्या घरच्या शेंगा आहेत, वहिनीनी गावावरून आईकडून घेऊन आले. ते बघा असे दिसतात हे दाणे, खूप सुंदर मस्त. याची हिरवं वाटण घालूनही भाजी करतात, पण आपण लाल तिखटामध्ये याची आमटी बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळे दाणे सोलून घेणार आहोत. सोलून घेऊयात दाणे आपण. हे पहा, तुरीच्या दाण्यांच्या भाजीसाठी आपण एक वाटण करून घेणार आहोत. जिरे घेतलेत, धणे घेतलेत, लसूण घेतलाय, बघा कढीपत्ता घेतलाय आणि थोड्या हिरव्या मिरच्या आहेत 4-5 आणि कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे.
हे पहा, मीठ घालून आपण हे सगळं वाटण छानपैकी वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी न घालता आपण वाटलेलं आहे. पाणी न घालता आपल्याला हे असं कोरडं कोरडंच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं दिसतंय हे वाटण. चला आता आपण भाजीला फोडणी करूयात. हे बघा, मध्यम आचेवर आपण हे भांडं तयार करून त्यात तेल घातलंय आणि कढीपत्ता घातलाय. आता छान हे कढीपत्ता तडतडलाय, त्यात आता बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात आणि याला थोडा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. असा आता परतून घेऊयात आपण कांदा. हे पहा, कांदा आपला छान परतून झालेला आहे. हिंग मगाशी आपला टाकायचं राहिलेलं आहे, म्हणून आता थोडं हिंग टाकूया याच्यामध्ये. हिंग टाकलाय आपण आणि आता याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो घालूया छानपैकी आणि हे मस्त आपण परतून घेणार आहोत. परतूया टोमॅटो छान. टोमॅटो स्मॅश होण्यासाठी थोडंसं मीठ घालूया आपण याच्यामध्ये. सैंधव मीठ घातलेलं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते मीठ तुम्ही घालू शकता. आता छान परतूया मस्त आणि थोडंसं बेताचंच मीठ घालायचं आहे, कारण का आपण मसाल्यामध्ये मीठ वाटलं होतं, भाजीला लागणारं सगळं मीठ आपण याच्यामध्ये घातलंय. आता छान परतूयात, हे मस्त परतून घेऊयात हे. आता यामध्ये आपण हे सोललेले तुरीचे दाणे धुवून घेतलेले आहेत आणि ते घातलेले आहेत, तर ते याच्यावर परतूयात आपण छान. आता कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि हिंगावर हे छान थोडं परतून घ्यायचंय. थोडंसं छान भाजेपर्यंत परतायचंय. तुम्हाला जर हे स्पेशल वेगळं भाजून घेऊन मग ह्याच्यात टाकायचं असेल फोडणीत तर तसं केलंही चालेल. आता भाजूयात आपण ह्याच्यात हे. पहा, बऱ्यापैकी छान आपले तुरीचे दाणे या फोडणीवर परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातली आहे आणि घरगुती लाल तिखट तुम्ही जे वापरता मसाला तो घालायचा आहे, घरगुती मसाला. आणि थोडंसं लाल मिरचीची पावडर, म्हणजे मिरचीची भुकटी असते ना फक्त ती. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण छान. तुम्हाला जर हे तुरीचे दाणे सेपरेट भाजून थोडंसं मिक्सरवरून भरड करून घेऊन पण तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता, पण मला असे अख्खे दाणेच आवडतात म्हणून मी अख्खे दाणे घातलेत असे छान. आता यामध्ये आपण वाटण घालून घेणार आहोत. हे बघा, आपण मगाशी वाटण वाटलं होतं, सुकं खोबरं, लसूण, जिरे, धणे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडंसं मीठ, ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात छान.
आता हे वाटण छान परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून शिजवणार आहोत. आपल्याला थोडीशी रस्सा भाजी करायची आहे, ओलसर, सुकी भाजी नाही करायची, म्हणून आपण पाणी घातले याच्यामध्ये. हे पहा, हे बघा, आता हलवून घेऊयात छान आणि याच्यावर झाकण ठेवूयात आणि हे शिजेपर्यंत आपण हे शिजून घेऊया. मी खूप दिवसांनी भाजी करते, मला अंदाज नाही कधी शिजेल. एक 10 ते 15 मिनिटांनी आपण हे उघडून बघणार आहोत. आता याच्यावरती आपण छान झाकण ठेवूयात आणि शिजून घेऊयात. आपण आता उघडून पाहूयात आपली भाजी शिजली का. हे बघा, अशी दिसते आपली भाजी. एक 15 मिनिटं झाले तिला टाकून, बहुतेक ही शिजली असेल. जरा ढवळून घेऊया. खूपच छान सुगंध येत आहे या भाजीचा. आपण छान ते सुकं खोबऱ्याचं जे वाटण घातलं होतं त्याचा एक मस्त सुगंध येतोय. ही भाजी छान शिजलेली आहे. ते जे तुरीचे जे बी आहेत ते सुरकुतलेले दिसत आहे, याचा अर्थ ही भाजी छान तयार झालेली आहे. आता यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. पहा, अशा प्रकारे आपली ही तुरीच्या शेंगांची भाजी तयार आहे, तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी तयार आहे. त्यावर आता छान आपण कोथिंबीर घालायची आहे मस्त. बघा किती सुंदर दिसते ही भाजी. तुम्ही अशा प्रकारे ही भाजी करून पहा आणि तुम्हालाही माझी छान साधी सोपी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. अशीच एक छान साधी सोपी रेसिपी घेऊन परत एकदा भेटूयात. तोपर्यंत bye bye, good day, take care, धन्यवाद.